देवपूर धनदाई नगर परिसरातून डी.जे. साहित्य चोरी प्रकरणाचा उलगडा, एक आरोपी मुद्देमाला सह अटक. धुळे शहरातील पश्चिम देवपूर पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या डीजेचे साहित्य चोरीच्या गुन्ह्याचा उलगडा स्थानिक गुन्हे शाखा आणि पश्चिम देवपूर पोलीस ठाणे यांच्या संयुक्त कारवाईत झाला आहे. या गुन्ह्यात सहभागी तीन आरोपींपैकी एकाला नगावबारी परिसरातून अटक करण्यात आली असून उर्वरित दोघांचा शोध सुरू आहे. दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी वैभव सुभाष ठाकरे राहणार देवपूर धनदाई नगर यांच्या मालकीचे डीजे वाहन फोडून त्यातून सुमारे एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचे डीजेचे साहित्य चोरून नेले होते. याप्रकरणी पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दिनांक एक ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास पोलिसांनी नगावबारी बगदे चक्की जवळील पाण्याच्या टाकी समोरून गणेश राजेंद्र मराठे याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून चौकशी केली असता त्याने आपल्या दोन साथीदारांच्या मदतीने ही चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून चोरी केलेले सर्व डीजेचे साहित्य जप्त केले आहे. या प्रकरणी पोलिसांनी गणेश मराठे याला अटक केली असून त्याचे उर्वरित दोन साथीदार विशाल मालचे आणि अजय वडार यांना पकडण्यासाठी शोध सुरू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पश्चिम देवपूर पोलीस ठाणेचे Tushar Deore, Amit Mali, police head constable Prakash Sonar, Yogesh Chavan, Ravi Rathod, police constable Nilesh Potdar, Sushil Shende, Vivek Waghmode, Harshal Chaudhari आणि पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनचे police head constable Manoj Sathe, police constable Sunil Rathod, Kiran Kumar Salve अशांनी केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.